येळकोट येळकोट जय मल्हार. शिरपूर शहरातील खंडेराव मंदिरामध्ये आता आपण आलेलो आहोत. बाबा खंडेराव मंदिरामध्ये हजारोवर भाविक आज जमा झाले आहे. त्याचं कारण म्हणजे आज चंपाषष्ठी आणि त्या निमित्तानं या शिरपूर सुवर्णनगरीमध्ये एक महाप्रसादाचे आयोजन दरवर्षी या बाबांच्या मंडळाकडून करण्यात येत असतं. तर यावर्षी ही मोठ्या प्रमाणामध्ये वांग्याचे भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर बघूया नेमका हा चंपाषष्ठीचा सण या ठिकाणी कसा साजरा होत आहे.
शिरपुरात चंपाषष्ठी निमित्त खंडेराव बाबा मंदिरात भाविकांची गर्दी, 3 क्विंटलपेक्षा जास्त वांग्यांचे भरीत. 7 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास शहरातील ऐतिहासिक खंडेराव महाराज मंदिरात चंपाषष्ठी कार्यक्रम तळी भरून मोठ्या उत्साहात प्रसाद वाटप करून साजरा करण्यात आला. शिरपूर शहराचे ग्रामदैवत खंडेराव महाराज मंदिराच्या चंपाषष्ठी उत्सवाला शिरपूरच्या भाविकांनी मोठी गर्दी केली. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी हजारो श्रद्धाळूंनी मंदिराकडे येऊन रांगेत उभे राहत खंडेराव महाराजांचे दर्शन घेतले. मंदिर परिसर भाविकांच्या भक्तिपूर्ण वातावरणाने गजबजून गेला होता. कार्यक्रमानंतर भाविकांना विशेष प्रसाद म्हणून वांग्याचे भरीत आणि भाकर प्रसाद म्हणून वितरित करण्यात आले. यासाठी 3 क्विंटलपेक्षा जास्त वांग्याचे भरीत तयार करण्यात आले. खंडेराव महाराज मंदिराची ऐतिहासिकता व धार्मिक महत्वामुळे मंदिरात श्रद्धाळू जनांनी भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Champashashthi म्हणजे शंकराने खंडोबाचा अवतार चंपाषष्ठीच्या दिवशी घेतलेला आहे. मणी व मल्ल राक्षसांना मारण्यासाठी महादेवाने शंकराचा अवतार, खंडोबाचा अवतार घेतलेला आहे व मणिमल्ल या दैत्यांचा संहार करून श्री खंडोबा खंडन केलं मणिमल्ल दैत्यांचं, म्हणून त्यांना खंडोबा असं नाव पडलेलं आहे. दुसरं नाव मल्हारी मार्तंड आहे. हो, इथे 6 दिवस खंडोबाचा हा नवरात्र असतो. 6 दिवसामध्ये हजारो भक्त भाविक दर्शनाला येतात व ही परंपरा वर्ष 250 वर्षापासून चालू आहे, म्हणून हा एवढा समुदाय जमलेला आहे. आणि खंडेराव महाराजांचे जे रात्री जागरण, भजन, कीर्तन हे होत असतं, दरवर्षाची परंपरा आहे. ही एक जय मल्हार, जय मल्हार.
या गर्दीच्या ठिकाणी दादा तुम्हाला मोबाईल सापडला आणि तो तुम्ही परतही केला. तो मोबाईल तुम्ही तुमच्या जवळ इथं ठेवू शकला असतात.
नाही, पण मला तो ठेवायचा नव्हता, कारण धार्मिक कामासाठी मी आलेलो होतो आणि मी पहिल्यापासून पुजारीच असल्यामुळे त्याच्यामुळे हा मोबाईल मला जिथं योग्य आहे त्या ठिकाणी चालला गेला, त्याच्यामुळे मलाही त्याचा आनंद आहे. आणि तुम्ही माझी जी मुलाखत घेताय, मी तुमचा पण धन्यवाद करतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम. त्या भगिनीचा मोबाईल होता आणि त्या भगिनीच्या मोबाईलवर आधी तर अश्रू होते मोबाईल हरवण्याचे, पण आता अश्रू आहेत ते त्यांना आनंद अश्रू आहेत मोबाईल सापडण्याचे. त्या भगिनीही आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया. ताई, तुझा मोबाईल हरवला होता, काय वाटतं तुला? यांनी तो परतही केला लगेच?
हो, केला परत. धन्यवाद. मी त्यांना धन्यवाद म्हटली. माझा मागाचा मोबाईल होता.
चंपाषष्ठीचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी खंडेराव बाबा मंदिर शिरपूरमध्ये एक जागृत स्थान आहे. या ठिकाणी दरवर्षी चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं 3 ते 4 क्विंटलचं या ठिकाणी भरीत आणि बाजराच्या भाकर असं या ठिकाणी प्रसाद ठेवण्यात येतो. चंपाषष्ठीच्या दिवशी अनेक ठिकाणी यात्रा सुद्धा असतात. आमच्या तालुक्यात थाळनेर या गावी सुद्धा यात्रा आहे. आणि या ठिकाणी चंपाषष्ठीचा कार्यक्रम असो, खंडेराव बाबा यात्रोत्सवाचा कार्यक्रम असो, खंडेराव बाबा संस्थान हे ट्रस्ट या नेहमी या ठिकाणी अग्रेसर राहून या ठिकाणी कार्यक्रम करत असतो. आता काही दिवसांना या ठिकाणी यात्रा उत्सवालाही देखील सुरुवात या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी खूप मोठी उपस्थिती या ठिकाणी नागरिक बंधू भगिनी माता यांची या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी लहान असो का मोठा असो, सर्व लाईनीमध्ये उभं राहून या ठिकाणी खंडेराव महाराजांचे दर्शन घेऊन या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी खंडेराव महाराजांचं चंपाषष्ठीचा प्रसाद या ठिकाणी घेऊन या ठिकाणी प्रसाद खात आहेत. आम्ही सुद्धा या ठिकाणी प्रसाद घेऊन या ठिकाणी प्रसाद घेत आहे. जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.